या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल तसेच आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी उतारा क्रमांक एकशे एकवीस अभ्यासणार आहोत. तर तो उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण त्या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांच्या पर्यायाचं वाचन करू. म्हणजे काय होईल की ज्यावेळेस आपण उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की नेमकं या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचे उत्तर आपल्याला उतारा वाचन करतेवेळी ते मिळतील. तर चला, त्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी आपण अभ्यासूया. या उतार्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी, पहिला प्रश्न आहे, पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग केव्हा मुंबई इलाख्यात समाविष्ट झाला? पर्याय ए इसवी सन अठराशे अठरामध्ये, बी अंतर्गत कलह निर्माण झाल्यानंतर, सी पेशवाई समाप्तीनंतर. पहा, प्रश्न काय आहे, पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग केव्हा मुंबई इलाख्यात समाविष्ट झाला? पर्याय ए अठराशे अठरा, बी अंतर्गत कलह निर्माण झाल्यानंतर, पर्याय सी पेशवाई समाप्तीनंतर आणि पर्याय डी ए व सी, म्हणजे पर्याय ए आणि पर्याय सी दोन्हीही बरोबर आहेत असं पर्याय डी म्हणतो. प्रश्न क्रमांक दोन, माउंट स्टुअर्टचे कोणते गुण उतार्यात सांगितले आहेत?
ए कलेचा प्रेमी, बी विद्येचा प्रेमी, सी कार्यक्षम, डी वरील सर्व. पहा, माउंट स्टुअर्ट्सचे कोणते गुण उतार्यात सांगितले आहेत? पर्याय ए आहे कलेचा प्रेमी, बी आहे विद्येचा प्रेमी, सी आहे कार्यक्षम, डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, दरोडेखोरांचा पक्का बंदोबस्त कोणी केला? पर्याय ए पेशव्यांनी, बी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, सी माउंट स्टुअर्ट्स, डी वरील सर्व. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, उतार्यानुसार कोणाच्या काळात समाजात अशांतता निर्माण झाली होती? पर्याय ए आहे माउंट स्टुअर्ट्सच्या, बी प्रशासनाच्या, सी पेशव्यांच्या, डी यापैकी नाही.
सी पेशव्यांच्या, डी यापैकी नाही.
आता माझ्याकडे तर आवाज येते बघा, आवाज येते, व्यवस्थित दिसतंय.
सी पेशव्यांच्या. आता माझ्याकडे तर आवाज येते बघा.
स्क्रीन स्क्रीन क्लिअर नसेल तर काय करा, क्वालिटी वाढवा, क्वालिटी वाढवा, तुम्हाला एकदम व्यवस्थित दिसायला लागेल. सातशे वीस पी करा क्वालिटी. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, उतार्यानुसार कोणाच्या काळात समाजात अशांतता निर्माण झाली होती? ए माउंट स्टुअर्टच्या, बी प्रशासनाच्या, सी पेशव्यांच्या आणि डी आहे यापैकी नाही. प्रश्न क्रमांक पाच, माउंट स्टुअर्ट्स हा मुंबई इलाक्याचा गव्हर्नर होता. ए दहा वर्ष, बी आठ वर्ष, सी सहा वर्ष, डी अकरा वर्ष. तर या ठिकाणी आपण या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, उतारा वाचनाकडे जायचं आहे, म्हणजे आपल्याला उतारा वाचन करायचं आहे. उतारा वाचन करतेवेळी आपल्या लक्षात येतील नेमकं हे जे आपण आता पाच प्रश्न वाचन केलेले आहेत त्यांचं आपल्याला उत्तर त्या ठिकाणी मिळतील. तर पहा, उतारा छोटासा आहे, जास्त काही मोठा नाही उतारा. का आहे उतारा? सन अठराशे अठरामध्ये पेशव्यांची सत्ता नष्ट झाल्यानंतर, पहा कधी, सन अठराशे अठरामध्ये पेशव्यांची सत्ता नष्ट झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग मुंबई इलाख्यात समाविष्ट केला गेला. पहा, अठराशे अठरामध्ये पेशव्यांची सत्ता नष्ट झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग मुंबई इलाख्यात समाविष्ट केला गेला. सन अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस या काळात माउंट स्टुअर्ट्स एलिफन्स्टन हा कुशल कार्यक्षम अधिकारी. पहा, सन अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस या काळात माउंट स्टुअर्ट्स एलिफन्स्टन स्टन हा कुशल कार्यक्षम अधिकारी होता. कधी होता तो? अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस माउंट स्टुअर्ट्स या काळात होता. विद्या व कलेचा प्रेमी होता. तो काय होता? विद्या आणि कलेचा प्रेमी होता, म्हणजे शिक्षण आणि कला यांचा तो प्रेमी होता, म्हणजे आवड होती त्याला. पेशव्यांच्या काळात समाजात अशांतता व अव्यवस्था निर्माण झालेली होती. कुणाच्या काळात? पेशव्यांच्या काळात समाजात अशांतता व अव्यवस्थता अव्यवस्था निर्माण झाली होती. दरोडेखोर, पेंढारी लूट करून प्रजेला हैराण करीत होते. सदैव चालणारे संघर्ष व लूटमारीच्या प्रकाराने प्रजा तास त्रासली होती. स्टुअर्ट्सने म्हणजे एलिफन्स्टन्सने मुंबई इलाक्याच्या प्रशासनाची भक्कम चौकट निर्माण करण्याला प्राधान्य दिले. मुलकी व अंतर्गत संरक्षणाची कार्यक्षम यंत्रणा उभारली. चोर, लुटारू, दरोडेखोर यांचा पक्का बंदोबस्त केला. कोण? माउंट स्टुअर्ट्सने. प्रजेला शांतता व सुव्यवस्थेच्या जीवनाची जाणीव करून दिली. कार्यक्षम प्रशासन यंत्रणा यंत्रणाच्याद्वारे त्याला हे यश मिळवणे शक्य झाले. कार्यक्षम प्रशासन यंत्रणेद्वारेच त्याला हे यश मिळवणे शक्य झाले. म्हणजे अठराशे अठरामध्ये पेशव्यांची सत्ता नष्ट झाली आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग हा मुंबई इलाक्यात समाविष्ट केला गेला आणि माउंट स्टुअर्ट्स हा अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस या काळात तो त्या ठिकाणी अधिकारी म्हणून होता मुंबई इलाक्याचा. तर पहा, प्रश्न पहिला का आहे, पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग केव्हा मुंबई इलाक्यात समाविष्ट झाला? पर्याय ए अठराशे अठरामध्ये, बी अंतर्गत कलह निर्माण झाल्यानंतर, सी पेशवाई समाप्तीनंतर आणि डी आहे पर्याय ए व सी दोन्हीही बरोबर. तर पहा, या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी प्रश्न क्रमांक एकचं उत्तर एक देत आहेत. तर बाळांनो, एकचं उत्तर एक येत नाही. आपल्याला उतार्यामध्ये काय दिलेलं आहे पहा, सन अठराशे अठरामध्ये सन अठराशे अठरामध्ये इसवी सन बी दिले आणि पुढं काय म्हणते, पेशव्यांची सत्ता नष्ट झाल्यानंतर. म्हणजे आपल्याला पर्यायामध्ये दोन्ही ही गोष्टी दिलेल्या आहेत. काय दिले? इसवी सन अठराशे अठरामध्ये बरोबर आहे आणि पेशव्याच्या पेशवाई समाप्तीच्या नंतर, म्हणजे हे दोन्हीही बरोबर आहेत. पण आपल्याला दोन पर्याय लिहिता येतील का? नाहीतर पर्याय क्रमांक चार आपल्याला काय दिलेला आहे, पर्याय ए आणि पर्याय सी हे दोन्हीही बरोबर आहेत. म्हणजे या ठिकाणी पर्याय डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय डी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? पर्याय ए आणि पर्याय सी दोन्हीही बरोबर आहेत. अठराशे अठ्ठावन्न अठराशे अठरामध्ये पेशवाई नष्ट झाल्यानंतर म्हणजे अठराशे अठरा आणि पेशवाई समाप्तीच्या नंतर हे दोन्हीही उत्तर योग्य आहेत. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. माउंट स्टुअर्टचे कोणते गुण उतार्यात सांगितले आहेत? कोणते गुण सांगितलेत? तो कलेचा प्रेमी, हो, विद्या व कलेचा प्रेमी होता असं उतार्यामध्ये सांगितलं आहे. पर्याय ए कलेचा प्रेमी, बी विद्येचा प्रेमी आहे उतार्यात, सी कार्यक्षम, हो तो कार्यक्षम अधिकारी होता म्हणूनच त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, एक चांगलं म्हणजे त्या ठिकाणी प्रशासन त्यांनी राबवलं. पहा, या ठिकाणी आपल्याला कार्यक्षम प्रशासन यंत्रणेद्वारेच, म्हणजे तो कलेचा प्रेमीही होता, विद्येचा प्रेमीही होता आणि कार्यक्षमही होता. मग काय असेल? प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर असेल पर्याय क्रमांक डी. पहा, आता आपण पहिला प्रश्न सोडवताना तुम्ही किती घाई केलात? घाई करू नका. यावरून आपल्याला शिकायला काय मिळतं? अतिघाई संकटात नाही. तुम्हाला त्या ठिकाणी उतार्यामध्ये पहिल्याच ओळीमध्ये दिले इसवी सन अठराशे अठरामध्ये पेशवाईची सत्ता नष्ट झाल्यानंतर. मग अठराशे अठरा आणि पेशवाईची सत्ता समाप्ती दोन्हीही पर्याय दिलेले आहेत. मग तुम्ही काय केलं, एकच पर्याय, मग पर्याय क्रमांक ए तुम्ही घाईमध्ये घेतलं, त्याच्यामुळं तुमचं उत्तर चुकलं. ते परीक्षेमध्ये जर आपण एकदा वर्तुळ काळं केलं तर आपल्या नंतर दुसरं वर्तुळ चार नंबरचं काळं करून सुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही.
आलं का लक्षात? त्यासाठी घाई करू नका. प्रश्न क्रमांक तीन का आहे? दरोडेखोरांचा पक्का बंदोबस्त कोणी केला? ए पेशव्यांनी, बी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, सी माउंट स्टुअर्ट्स, डी वरील सर्व. तर पेशव्याच्या काळामध्येच दरोडेखोरांचा सुळसुळाट जास्त झाला होता आणि त्या ठिकाणी दरोडेखोर, चोर, लुटारू दरोडेखोरांचा पक्का बंदोबस्त कोणी केला? तर माउंट स्टुअर्ट्सनी केला. दरोडेखोराचा बंदोबस्त कोणी केला? माउंट स्टुअर्ट्सनी केला. पर्याय प्रश्न क्रमांक तीन, पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. काही जण म्हणतात नाव घेतलो तरच मी उत्तर देईन. बाळा कसा आहे माहित आहे का, तू आता माझ्या विरोधामध्ये संप करू लागलास. आता नाव जर घेत बसलो तर आपण शिकवायचं कधी आणि तुम्ही मी शिकवायचं कधी आणि तुम्ही शिकायचं कधी? तसं हे करू नका, उत्तर द्या. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक चार. उतार्यानुसार कोणाच्या काळात समाजात अशांतता निर्माण झाली होती? पहा, उतार्यानुसार कोणाच्या काळात समाजामध्ये अशांतता निर्माण झाली होती? ए माउंट स्टुअर्ट्सच्या नाही, प्रशासनाच्या नाही, पेशव्यांच्या हो. तर पेशव्यांच्या काळात समाजामध्ये अशांतता निर्माण झाली होती, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. स्पंदन काय असतं? गोपाळ घरे, गवारे, प्राजक्ता, कृष्णा, दडस, बागुल, गावित, शिंदे, जान्हवी, बाबर, बच्चाव, पाटील, माउंट स्टुअर्ट्स, भदाडे. चला, तू भदाडे आंदोलन करतोय का? हसन शेख, मेश्राम, अनुज, घुगे, वीर, उबाळे, प्राची, युवान, रोटे. चला, त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच आपल्यासाठी, माउंट स्टुअर्ट्स हा मुंबई इलाक्याचा गव्हर्नर होता. दहा वर्ष होता, आठ वर्ष, सहा वर्ष, अकरा वर्ष. तर या ठिकाणी आपल्याला स्पंदन पाचव्याचं उत्तर पाच आहे का?
या ठिकाणी आपल्याला उतार्यामध्ये दहा वर्ष, पाच वर्ष, आठ वर्ष असं काही दिलंय का? नाही. तर काय दिलेलं आहे? तो अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस पर्यंत होता. तो काय होता? अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस पर्यंतच्या कार्यकाळ त्याचा कधी होता, कुठून कुठपर्यंत होता तो? अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस. मग अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस किती वर्ष? तर दहा वर्ष का? नाही. अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस सात वर्ष, आठ वर्ष होतात. किती वर्ष होतात? आठ वर्ष होतात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. सहा वर्ष येईल का? नाही. अकरा वर्ष नाही. तर तो आठ वर्ष तो मुंबई इलाक्याचा गव्हर्नर होता. आलं का लक्षात? सर माझं नाव घ्या. घेतलं की रे बाबा, तुझं नाव घेतलं, तुला सांगितलं ना आंदोलन करू नको, अभ्यास कर म्हणून. तूच टाकला होता ना, माझं नाव घेतलं तर मी उत्तर देईन, अन्यथा उत्तर देणार नाही. चला, तर या ठिकाणी उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आठ वर्ष तो मुंबई इलाक्याचा गव्हर्नर होता. शेख अमोल, मरघडे, मयुरेश गांगुर्डे, तनिष्का, स्वरांजली घुगे, जान्हवी नवसारे, खंबाड, दिगेकर, धपाटे, स्पंदन, स्वामी, हसन, पाच पैकी पाच. छान. चला, ज्यांचे पाच पैकी पाच बरोबर आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रमांतर्गत आज आपण एकशे एकवीस उतारा क्रमांक एकशे एकवीस अभ्यासलेला आहे. तर आपल्याला साडेसात वाजता बुद्धिमत्तेची लाईव्ह तासिका असेल, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. महत्त्वाची तासिका आहे, खूप महत्त्वाची आहे. त्याच्यावरती एक प्रश्न हमखास आपल्याला परीक्षेमध्ये असतो. तर्कसंगती वय, तर्कसंगती व अनुमान, त्याच्यामध्ये उपघटक वय अभ्यासत आहोत. तर या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.